Someshwar Reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
रामराम मंडळी, गणेशोत्सवाला दोन दिवसापासून सुरुवात झालेली असतानाच आपण आज भोर वीसगाव खोऱ्यासह भोर तालुक्यातील एक इच्छापूर्ती गणेश मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण समोरच पाहतोय पुरातन काळातील जे गणोबाचे मंदिर आहे वीसगाव खोरे पंचक्रोशीमध्ये ते डोंगर डोंगर रांगांच्या कुशीमध्ये वसलेले हे गणोबाचे मंदिर आहे आणि या गणोबाच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहोत. हे पुरातन काळापासूनचे गणोबाचे मंदिर स्वयंभू अशी स्वयंभू अशी मूर्ती आहे आणि हे नवसाला पावणारा गणपती आहे असे सांगितले जाते, नाही तर ते काही जणांना त्याची प्रचिती आलेली आहे. आपण समोर ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थाशी आपण त्याविषयी चर्चा करूया. काय सांगाल गणपतीविषयी आपण आपण काय सांगाल गणपतीविषयी?
गणपतीविषयी सांगायचं म्हणजे अतिशय पुरातन काळातलं, म्हणजे शिवकालीन म्हणायला हरकत नाही अशा प्रकारचं हे मंदिर. आणि एकदम छोटी अशी आम्हाला वाटायचं की मूर्ती फार लहान आहे, पण ज्यावेळेस आम्ही ते उत्खनन करायचं ठरवलं ग्रामस्थांनी मंडळी, म्हणजे आता हे चालू आहे काळामध्ये भविष्यकाळ, तर तिथं आम्ही ते पाहिलं आणि ते कामाला आम्ही सुरुवात केलं. तर त्या मूर्तीकडं थोडंसं आम्ही योग्य दृष्टीने पाहत गेलो आणि ते काढण्याचा प्रयत्न करून स-, संकल्पानुसार मंदिर ठेवून त्याला सावली करायची असं आमच्या लोकांच्या ध्यानात आलं आणि त्यानुसार आम्ही त्याचं उत्खनन करण्याचा प्रयत्न केला. केल्यानंतर ती मूर्ती जवळजवळ अडीच ते तीन फुटाची मूर्ती, पुरातन काळ अशी स्वयंभू मूर्ती आणि पाषाणाची मूर्ती असून स्वयंभू मूर्ती प्रगट म्हणजे अशी आम्ही वर काढलेली आहे.
स्वयंभू स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे
आणि तिच्यासाठी मग आम्ही सुंदर असं छोटं का होईना पण मंदिर तिथं बांधून तिला व्यवस्था तिथं बसवली, प्रतिष्ठापना केलेली आहे. अशा प्रकारचे मंदिराचं वैशिष्ट्य. आणि असं मंदिराचं वैशिष्ट्य आहे की फार पुरातन काळापासून तो एकदम म-, गुप्त असताना सुद्धा तो नवसाला पावत होता आणि आता तर तो नवसाला पावणाराच गणपती आहे असे त्याचे आख्यायिका असल्यामुळं सर्व भाविक लोक वीसगाव खोऱ्यातली येऊन त्याचं दर्शन घेतात आणि आनंदानं आपले जे काही बुद्धीत असेल ते त्याला मागणं करतात आणि अशा प्रकारे तो त्यांची मागणी पुरी करतो. हे त्याचं वैशिष्ट्य.
तर वीसगाव खोऱ्यातील वीसगाव खोऱ्यासह भोर तालुक्यातील जे भाविक भक्त आहेत त्यांना हा नवसाला पावणारा गणपती आणि इच्छापूर्ती करून देणारा गणपती आहे असे ग्रामस्थाकडून सांगितले गेलेले आहे. हा पुरातन काळातला स्वयंभू पाषाणाची मूर्ती आहे आणि आपण ती समोर पाहत आहोत आणि त्या ग्रामस्थांनी आपल्याला त्याबद्दल थोडीशी माहिती दिलेली आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी लढते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरी तुम्ही गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकुम केसरा हिरे जडे मुकुट शोभतो वरा रुंझुन चरण तोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय त्वमेव माता पिता त्वमेव.